ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
काम कोणतं बी असू द्या, काम किती बी कठीण असू द्या आणि किती बी अवघड असू द्या, शेतकरी मंडळी किती काम अवघड असू द्या आणि किती काम कठीण असू द्या, जुन्या काळामध्ये शेतकरी मंडळी सज्जनाहो शेतामध्ये नांगर धरायला जायचे पावसाळ्याच्या दिवसात, बरोबर ना? होच म्हणी जा. पावसाळ्यात नांगर धरीत नसतात, मोठ धरीत असतात, मोठ. <laughs> झोपले का? भुका लागलेत तुम्हाला? मोकळ्या मनाने सांगा बरं का जरा. हा, कारण तुमचं मला कीर्तनावर तुमचं जास्त लक्ष दिसायले जरा. पावसाळ्यात मोठ धरीत असतात म्हणलं तरी होच म्हणायला, आणि नांगर धरीत असतात म्हणलं तरी बी होच म्हणायला तुम्ही. नाही काय म्हणायचं ठरलंच नाही तुम्ही आज. हा हा लक्ष द्या. काय करतात पावसाळ्याच्या दिवसात नाही, उन्हाळ्यात नांगरी असते. मग शेतकऱ्याचं हे सगळ्यात कठीण काम आहे बघा. नांगर धरणं म्हणजे कठीण काम आहे. शेतकऱ्यासाठी बी ते कठीण आहे आणि बैलासाठी बी कठीणच आहे. जमीन त्यातल्या त्यात आपल्याकडच्या जमिनी पुन्हा काळीच्या जमिनी, महाराज एक एक ढेकूळ भला मोठा मोठा ढेकूळ निघतो काळीची जमीन असल्यानंतर, आणि त्याच्यात पुन्हा अशी आवळलेली जमीन असावी. काही माणसं म्हणतील महाराजाला बरंच माहिती दिसेल हे सगळं. हा ऐका ऐका, शेतकऱ्याचाच पोरगा मी, ताण नका घेऊ. ती आवळलेली जमीन असली ना तर दोन बैलाला ओढत नाही ती महाराज, रवी हरी महाराज, दोन बैलाला ती जमीन ओढत नाही. मग त्या जमिनीची लेवल बघून, तिची मजबूती बघून बैलाच्या जोड्या वाढवल्या जातात. दोन बैल, चार बैल, सहा बैल, आणि लईच प्युअर मळ्याची जमीन असली तर तिथं आठ बैलाच्या जोड्या लावा लागायच्या जुन्या काळामध्ये. आठ बैलाच्या जोड्या, त्याला साखळदंड असा बांधलेला असायचा, साखळदंड. कारण त्या बैलाला ओढायला ती तिथपर्यंत जू पुरतं का, जू दांडी फक्त दोन जोड्यापुरतीच दांडी, तिथून पुढे ओढायला काय साखळी. आणि त्या साखळीला प्रत्येक बैलाच्या मानगुटीमध्ये काय अडकवलेलं असायचं? म्हणत राहा तुम्ही, बोलत राहा, काही शब्द माझ्या ध्यानात राहणार नाहीत, आता तुम्हाला ध्यानात आहे. हा, हे बी तुमच्या आता हे शेवटची पिढी आहे तुमची ध्यानात राहणारी, या तुमच्या पोरायला काही ध्यानात नाही राहणार आता हे. हा, बैलाच्या गळ्यामध्ये ते शिवलाट प्रत्येक जोडीच्या पुढे जेवढ्या जोड्यात, आणि त्या प्रत्येक शिवलाट्यामधून ती साखळी गेलेली, आणि ते मधले पुढचे जे बैल चार नंबर पासून पुढचे बैल, सहाव्या नंबर चार चौथ्या नंबरच्या बैलापासून पुढं तिथं एक असा दंडा उभा केलेला असायचा ते एका शिवलाटाला. आहे का माहिती तुम्हाला काय म्हणतात त्याला?
काही माणसं म्हणतील महाराजांनी अठराशे सत्तावन्न मध्ये नेऊन घातलं गड्या आपल्याला आता. <laughs> आहे का ध्यानात का नाही? असा दंडा तो कशासाठी उभा असायचा माहितीये? त्याला मला वाटतंय आगलीवर उभा राहणं असं काहीतरी म्हणायचं. त्या साखळीवर उभा राहणं म्हणजे आगलीवर उभा राहायचं, शिवळाटावर उभा राहायचं आणि त्या शिवळाटाच्या वरच्या दंड्याला त्या माणसानं धरायचं. मागच्या बैल जे चार बैल आहेत त्या चार बैलापर्यंत नांगरी धरणाऱ्या माणसाच्या खांद्यावरचा चाबूक पुरतो, पण पुढच्या चार बैलापर्यंत पुरत नाही. जरा बारकाई नाही का? आणि मग त्या पुढच्या बैलाला हाकायचं कसं, त्यांना दोरीत चालवायचं कसं, त्याच्यासाठी एक वर माणूस स्पेशल उभा राहिलेला असायचा. मग त्यानं नुसतं उभं नाही राहायचं, चाबूक खांद्यावर घेऊन नुसतं मारीत नाही राहायचं, त्याचं मारणं कमी असायचं. जरा आठवा फक्त. नांगरी पहाट सुरू व्हायची आणि तो शिवळाटावर वरती उभा राहणारा माणूस गोड गायन सुरू करायचा, गायन करायचा. नांगरी सारखं कठीण काम, त्या नांगरी इतकी जमीन मजबूत, हार्ड जमीन, तिला ओढत असताना, तिचे तिला नांगरट करत असताना त्या बैलाला काहीच वाटत नसायचं. किती आपण चाललो बैलाला थकवा येत नव्हता, कारण शेतकरी लोक गोड गाणे गात होते. त्या बैलाच्या नावानं गोडवे गायचे, त्या बैलाचे गाणं जोडलेले असायचे आणि गोड स्वरामध्ये ते गाणे म्हणायचे. बैल चालत राहायचे दिवसभर, चाऱ्याची त्यांना पर्वा वाटत नव्हती, तहान सुद्धा त्यांना लागत नव्हती. शेतकरी माणसं जुन्या काळामध्ये ज्वाऱ्या होत्या, ज्वाऱ्या काढायच्या, त्यावेळेला सुद्धा ते भलरी म्हणायचे लोक, बरोबर ना? भलरीच का ज्वाऱ्या काढायला. आणि असे भले मोठं कोण्या रानामध्ये सगळे माणसंच माणसं असायचे. आणि ती भलरी म्हणत काढ म्हणत असताना लोक शांततेत गपचिप नव्हते, काहीतरी म्हणायचे, बोलायचे, काहीतरी गाणं म्हणायचे. माय मावल्या आमच्या शेतात खुरपायला जायच्या तर त्या सुद्धा मुक्यानं खुरपीत नव्हत्या, काही ना काहीतरी म्हणत होत्या. जात्यावर दळायला बसल्या तरी त्या काही ना काहीतरी म्हणत होत्या. माझ्या सांगण्याचा तात्पर्य अर्थ एवढा आहे, काम किती बी कठीण असू द्या सज्जन होऊन, जर तुम्हाला गाता येत असेल ना, गाणं जर असेल तर ते काम अवघड नाही. गाता गाता म्हणून तर संतांनी म्हटलं कामामध्ये काम काही म्हणा राम राम. देवाचं भजन करत होत्या त्या गवळणी. पहाट उठायच्या, पहाट ब्रह्ममुहूर्तावर उठून दयाचं मंथन करायच्या. कोण? द्वापार युगातल्या गवळणी. आजकालच्या गवळणी सुद्धा पहाटच उठतात साडेआठ वाजता.
पहाट किती वाजता होती आमची? साडेआठ वाजता. साडेआठला का उठतात माणसं? चांगलं कडक ऊन पडूस तर माणसाला असं वाटतच नाही आता उठायची वेळ झाली. त्याचं कारण आहे, काम नसताना माणसं बारा वाजेच्या पुढे जागायला लागले. काऊन जागायलेत माहितीये का? मोबाईलच्या टावरची कृपा. गावागावामध्ये four G five G range आली आणि बिना कामाचं माणसं मोबाईल चाळत बसले. जोपर्यंत हातातला मोबाईल बघता बघता दोन तीन वेळेस नाकावर येऊन आदळत नाही तोपर्यंत झोपायची वेळ झाली असं वाटतच नाही माणसाला. झोपायला उशीर होतो म्हणून उठायला उशीर आहे. गौ गवळणी काय करायचं आहे का? पहाटे उठून प्रातकाळी प्रहरा राती उठल्या गवळणी बाळा, हो घुसळण मांडियले घरोघरी सकळा, नित्यानंदे प्रेमानंदे गाती गोवळा. कृष्ण परमात्म्याचं आठवण करायच्या, त्याला काही माहिती नव्हतं, सज्जन होत्या, दह्याचं मंथन करण्यात मग्न होत्या. देव यशोदा मातेची सेवा करणारी एक दासी होती. त्या दासीने तिच्या कानावर आवाज आला बाळाच्या रडण्याचा. ऐका, हे वातावरण असंच होतं तिथे गोकुळामध्ये. ढगाचा गडगडाट, विजाचा कडकडाट, पाऊस चालू आहे, हा हे असंच वातावरण. त्या दासीनं आवाज ऐकल्याबरोबर गेली, तिनं जाऊन पाहिलं यशोदेच्या समोर कृष्ण परमात्म्याला पाहिल्याबरोबर एवढा आनंद त्या गवळणीला झाला. त्या गवळणीला वाटलं आता हा आनंद कुणाला सांगू, सगळ्या गावात सांगत सुटली महाराज. कशी?
गवळण
गवळण सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला,
गवळण सांगती गवळणीला, हे गवळण सांगती गवळणीला,
गवळण सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला,
गवळण सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला,
गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला,
गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला,
झाला यशोदेला,
पुत्र झाला यशोदेला.
ए गवळण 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 सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला.
गवळण सांगती
टाळी टाळी वाजवा, टाळी वाजवा.
गवळण सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला.
एक धावे एकी पुढे,
एक धावे एकी पुढे, वाटी ताटी सुंटवडे,
हे वाटी ताटी सुंटवडे, वाटी ताटी सुंटवडे,
वाटी ताटी सुंटवडे, वाटी ताटी सुंटवडे,
वाटी ताटी सुंटवडे, वाटी ताटी सुंटवडे,
वाटी ताटी सुंटवडे, वाटी ताटी सुंटवडे.
ए वान भरोनिया ताटी,
वान भरोनिया ताटी,
वान भरोनिया,
वान भरोनिया ताटी.
नंदा घरी झाली दाटी, नंदा घरी झाली दाटी,
नंदा घरी झाली दाटी, नंदा घरी झाली,
ओ नंदा घरी झाली दाटी, नंदा घरी झाली,
ओ नंदा घरी झाली दाटी, नंदा घरी झाली.
ए सुईणीची गलबल झाली,
सुईणीची गलबल झाली,
सुईणीची गलबल झाली,
गलबल झाली.
दासी जनी हेल घाली, दासी जनी हेल घाली,
दासी जनी हेल घाली, दासी जनी हेल,
ए दासी जनी हेल घाली,
दासी जनी हेल घाली,
दासी जनी हेल घाली, ए गवळण गवळण सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला,
दासी जनी हेल. गवळण सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला,
ए गवळण सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला,
गवळण सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला,
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, हे आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी, किती सांगू मी, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
तुम्हाला आनंद नाही झाला का?